आपण पाहत आहात S M मराठी न्यूज. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ news channel S M Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. पट्टणकोडोलीत दिवसा घरफोडी, अडीच ते तीन लाखांचा मुद्देमाल लंपास. पट्टणकोडोली तालुका हातकणंगले येथील five star M I D C रस्त्यावर दिवसा घरफोडीची घटना घडली. चोरट्यांनी अंदाजे अडीच ते तीन लाख रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने आणि रोख रक्कम लंपास केली असून या घटनेने परिसरात घबराट पसरली आहे. राघू सिद्धू बोरगावे, राहणार बोरगावे, गुंडेमाळा शेजारी पट्टणकोडोली यांच्या घरात चोरट्यांनी प्रवेश करून तेरा ग्रॅम नेकलेस, दोन ग्रॅम वजनाचे कानातील बुगडी, पाच ग्रॅम वजनाची रिंगा वेल, सत्तर ग्रॅम वजनाची पैंजण, पन्नास ग्रॅम वजनाची मणी पैंजण, वीस ग्रॅम वजनाची चांदीची गळ्यातील चेन, सत्तर ग्रॅम वजनाची जोडवी आणि रोख पाच हजार रुपये असा मुद्देमाल चोरून नेला. घटनेच्या वेळी राघू बोरगावे शेळ्या चारण्यासाठी गेले होते. त्यांच्या पत्नी व आई शेजारील विठ्ठल बोरगावे यांच्या शेतात कामासाठी गेल्या होत्या. दरम्यान चोरट्याने विठ्ठल बोरगावे याच्या घरातही कपाट फोडण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यानंतर त्यांनी राघू बोरगावे याच्या घरात चोरी केली. या चोरीबाबत रात्री उशिरापर्यंत पोलिसात नोंद करण्याचे काम सुरू होते. पुढील तपास पोलीस करत आहेत. एस एम मराठी न्यूज प्रतिनिधी संभाजी भालबर. S M Marathi news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.